नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्याच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाहीत का, हे सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पैसे आले नसेल तर तुम्ही सरकारच्या वेबसाईटवर जाऊन त्याची तक्रार कशी करू शकता हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झाले असतील तर तुम्ही तक्रार या वेबसाईटवरती करू शकता. तर ती कोणती वेबसाईट आहे आणि काय काय डिटेल्स होणार आहेत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत आणि तसेच लवकरच तीच रक्कम जी आहे ती एकवीसशे रुपये होणार आहे असल्याची घोषणा झालेली आहे. पण काही काही कारणामुळे ही जी माहिती आलेली आहे ती खोटी आहे का खरी आहे ही सर्व आपल्याला या माझ्या व्हिडिओनुसार कळणार आहे. तर मित्रांनो, यामागे आधार लिंक नसणे किंवा ई के वाय सी अपूर्ण असणे किंवा चुकीची माहिती भरणे आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यात अडचणी येत असेल तर घाबरू नका, तुम्ही अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवू शकता. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया आपण काय काय करणार आहात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबण्याचे अनेक कारणे असू शकतात. काही वेळा बँक खाते आधारशी लिंक नसल्यामुळे पैसे जमा होत नाहीत. तसेच अर्जामध्ये चुकीची माहिती, अपूर्ण ई के वाय सी, अर्जाची पडताळणी प्रलंबित केल्यानेही काही ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वन पॉईंट बारा कोटी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी एक पॉईंट सहा कोटी अर्ज मंजूर झाले आहेत, पण आचरणासहित काही अर्जाची पडताळणी थांबली आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर प्रथम तुमच्या अर्जाची स्थिती तपासा आणि गरज पडल्यास तक्रार नोंदवा. तर ती तक्रार कशी नोंदवायची आपण डिटेल्समध्ये पाहू मित्रांनो. तर त्यासाठी काय करायचं, अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवणे सोपे आहे. तुम्हाला खालील स्टेप्स फॉलो करावे लागतील. त्यासाठी त्यासाठी काय करायचं, लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या कंप्लेंट किंवा गिव्हन्स सेक्शनवर क्लिक करायचं मित्रांनो तुम्हाला. आणि तिथं त्याच्यानंतर तुम्हाला तक्रार फॉर्म भरून तिथं आधार कार्ड क्रमांक किंवा बँक खात्याची माहिती अचूकपणे भरून तिथं तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि काही तुमचे पासबुक आणि अर्जाचा स्क्रीनशॉट अपलोड करायचा आहे तिथं. आणि तिथं जी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासाठी लागणारे कागदपत्र आहे ते मित्रांनो बघूया आपण इथं. तर ती कागदपत्र असणार आहे तुम्हाला आधार कार्ड, बँक खाते, अर्ज क्रमांक आणि मोबाईल नंबर हे सर्व तुम्हाला इथं लागणार आहे मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे गोष्टी लक्षात ठेवा, तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असल्याची खात्री करून चुकीची माहिती टाळा, कारण यामुळे अर्ज नाकारला जाऊ शकतो. जर तुम्ही नवीन अर्ज करत असाल तर तुम्हाला एक शंभर टक्के अर्ज न स्वीकारण्याची गॅरंटी देऊ शकतो मित्रांनो मी, कारण की जी महाराष्ट्र सरकारची लाडकी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.